असं आहे की संजय राठोडांच्या विरोधात त्यावेळेला ते काही जे काही प्रकार चालले होते, ज्या पद्धतीनं नाटकी आव आणला जात होता, ज्या पद्धतीनं हावभाव केले जात होते, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या महिलांची एकमेव रक्षण करती आणि महाराष्ट्रातल्या महिलांच्या इज्जतीची संपूर्णपणे रक्षण करती आणि त्याचं प-, त्या ठिकाणी रक्षण करणं जबाबदारी माझ्यावरच आहे, अशा आविर्भावामध्ये जी लोकं वावरत होती त्यांनाही सणसणीत चपराक आहे.
सुप्रिया सुळे यांनी आज कोल्हापुरामध्ये म्हटलेलं आहे. माने तुम्हाला नेहमी सांगते की तुमचा पक्ष हा वेळ न दिल्यामुळं फुटला आणि आमचा पक्ष हा वेळ जास्त दिल्यामुळं फुटला.
ठीक आहे, सुप्रियाताई काय बोलले हे मला माहीत नाही, पण त्याचा अर्थ असा मला लागतो की तुम्ही म्हणताय की वेळ मिळाला नाही आणि मग आम्ही जर जास्त वेळ दिला तर आमचा पक्ष का फुटला? याचा अर्थ धैर्यशील माने तुम्ही खरं बोलत नाही, खोटं बोलताय असं सुप्रियाताईंनी सांगितलेलं असावं.
उदय सामंत म्हणताय की आठ आठ दिवसामध्ये मोठ्या राजकीय उलथापालथी होणार आहेत. कोकणामधले मालवणचे माजी आमदार शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार.
उदय सामंत काय बोलतात, रामदास कदम काय बोलतात याच्यावर मी कधी प्रतिक्रिया देत नसतो.
आपण आपण वारंवार विरोधी पक्ष नेता पदाची मागणी केली आहे, पक्षात यांची मागणी आपण केली होती, मात्र विरोधी पक्ष नेता अजूनही
कोणाकडे मागणी केली आम्ही? आम्ही अजून मागणीच केलेली नाही विधिमंडळामध्ये. त्यामुळे आम्ही वारंवार मागणी केली आणि ती मागणी आमची स्वीकारली गेली नाही असं म्हणणं अन्यायकारक आहे. आम्ही अजून मागणी केलेली नाही.
आदित्य ठाकरे तुमचं आणि सुनील प्रभू अशी नावं चर्चेत आहे.
विरोधी पक्षनेते पदासाठी
bhaskarjadhav, Sunil Prabhu आणि आदित्य ठाकरे अशी विरोधी पक्षनेते पदाची नावं चर्चेत असल्याचं म्हटलं जातं.
माझं नाव चर्चेत आहे. वा, आनंदाची बातमी तुम्ही दिली, धन्यवाद.